नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की रवी मात्र आता मीराच्या आईला आणि बहिणीला घेऊन येतो आणि हे बघ वहिनी, मी कोणाला घेऊन आलो आहे असं म्हणतो. तेव्हा मात्र मीरा खूप खुश होते आणि घरातील सगळेच जण खूप खुश होतात. त्यानंतर मात्र आता निरुपमा तोंड वाकडं करते आणि देविकाला म्हणते, चल देविका, तू सगळ्यांना हळदी कुंकू देऊन घे. त्यानंतर देविका सगळ्यांना हळदी कुंकू देते आणि प्रत्येकाला तिळगुळही देते. त्यानंतर मात्र आता ती निरुपमालाही तिळगुळ देते आणि तिच्याही पाया पडते. इतक्यात मात्र आता मीरासुद्धा सगळ्यांना हळदी कुंकू देते. त्यानंतर प्रत्येकाला तिळगुळ देते आणि प्रत्येकाच्या पायाही पडते. आणि मीरासुद्धा आता निरुपमाजवळ येते, तिलाही तिळगुळ देते, तिला हळदी कुंकू लावते आणि तिलाही तिळगुळ घ्या गोड गोड बोला बोलते. इकडे आता निरुपमा तिला काहीच उत्तर देत नाही, परंतु आता बायका सगळ्या असतात त्यामुळे ती काही बोलत नाही. इकडे मात्र लगेचच सत्या जोरात ओरडून म्हणतो, अगं तू कोणाला सांगते आहे गोड बोलायला, तिला जमणार आहे का ते? आणि असं म्हटल्यावर सगळेजण एकमेकाकडे बघू लागतात. इकडे पुन्हा एकदा सत्या सगळ्यांसमोर निरुपमाचा अपमान करतो. दुसरीकडे सगळ्या बायका मात्र आता सत्याला म्हणतात, सत्या दादा आज तू पण लय एकदम हिरोवानी दिसतो आहे बरं का. तर तेव्हा सत्यालाही आनंद होतो आणि मीराला सुद्धा. इकडे आता बायका पुन्हा म्हणू लागतात आणि मीरा आणि तुमची जोडी तर एकदमच भारी आहे आणि असं म्हणून आता दोघांचं कौतुक करू लागतात. इकडे मीरा बायकांसोबत फोटो काढते तेव्हा आता सत्या म्हणतो, तू सगळ्यांसोबत फोटो काढले, माझ्यासोबत कोण फोटो काढणार? आणि त्यामुळे आता सत्या आणि मीरा हे दोघंही सेल्फी काढू लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता मीरा झाडांना पाणी घालत असते, तेवढ्यात मात्र तिला घडलेला प्रकार आठवतो आणि सत्याने आपल्यासाठी किती काय काय केलं हे तिला आठवत असतं. तेवढ्यात मात्र सत्याही झोपेतनं उठतो आणि आता दोघेही जण एकमेकांच्या अंगावर पाणी उडवू लागतात आणि मस्ती करू लागतात. त्यांचा आवाज मात्र बाहेर उभी असलेली निरुपमा ऐकते आणि तिला मात्र फारच राग येत असतो, कारण आता सत्या आणि मीरामधली जवळीक वाढत असते हे तिच्या लक्षात येत असतं आणि आता तिला हे ऐकताना मात्र आता खूपच राग येत असतो. दुसरीकडे मात्र पंकज आई आई म्हणून ओरडत येतो. तेवढ्यात आता निरुपमा म्हणते, काय झालं रे बोल. तेव्हा तो म्हणतो, आई मला पैसे हवे आहे. तेव्हा ती म्हणू लागते, अरे कधीतरी म्हण मी नोकरी मिळवली किंवा काहीतरी चांगलं बोल, नेहमी नेहमी पैसे काय मागत असतो, मी काय इथे अंगणामध्ये पैशाचं झाड लावलं आहे का? आणि असं म्हणून आता ती पंकजचा पानउतारा करते. दुसरीकडे मात्र आता सत्या विचारू लागतो की नक्की तुझं काय चाललेलं आहे. तेव्हा मात्र मीरा त्याला मुद्दामून सांगण्याचा प्रयत्न करते आणि न सांगताच तिथनं पळून जाते. तेव्हा सत्या म्हणतो, नक्की काय चाललं आहे ना हे शोधूनच काढलं पाहिजे. आता सत्याला पुन्हा एकदा मीरावर संशय येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.